नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विम्याबाबत एक सर्वात मोठी अपडेट आहे की या सतरा गावातील शेतकऱ्यांवरती कारवाई होणार आहे. काय संपूर्ण अपडेट संपूर्ण अपडेट या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन आला असाल तर मित्रांनो खरंच या अशा माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत वेळोवेळी पाठवली जाते, पोहोचवली जाते. तर मित्रांनो, वेळ न लावता सबस्क्राईब करा आणि चला सुरू करूयात व्हिडिओ. शेतकरी बांधवांनो, पीक विम्यातील बोगस शेतकऱ्यांचा अहवाल अखेर सरकारने मागविला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येतील आरोपींना शिक्षा करण्याच्या मागणीसाठी काढण्यात आलेल्या मोर्चात आमदार सुरेश धस यांनी परळीतील बोगस शेतकरी परभणीतील शेतकऱ्यांची जमीन दाखवून पीक विम्याचा भ्रष्टाचार करीत असल्याचा आरोप केला होता. याची शासनाने दखल घेतली आहे. अकरा हजार शेतकऱ्यांची सव्वीस हजार हेक्टरचा बोगस pik vima काढल्याची सतरा गावात समोर आले आहे. कृषी विभागाने बोगस शेतकऱ्यांची भरलेली पीक विम्याची आधीच दखल घेतली होती असे शेतकरी शोधले होते. मात्र त्यावर पुढे काय करायचे यावर संभ्रम होता. त्याचा परिणाम म्हणून मागील तीन महिन्यापासून केवळ कागदी खेळ खेळला जात होता. माध्यमातून तगादा लागल्यानंतर शासनाकडे याचा अहवाल पाठवण्याची तयारी कृषी विभागाने केली होती, मात्र तरीही तो पाठवला नव्हता. आता शासनानेच हा अहवाल मागवला आहे. त्यामुळे कृषी विभागाचे चार तालुक्यातील सतरा गावातील झालेल्या बनेवगिरीचा अहवाल शासनाने सादर केला आहे. कृषी मंत्री असताना धनंजय मुंडे यांच्या काळात हा प्रकार घडल्याचे आमदार धस यांनी म्हणले आहे. या प्रकाराचा सर्वाधिक लोन हा आमदार धस यांनी म्हटल्याप्रमाणे सोनपेठ तालुक्यात दिसत आहे. या एकाच तालुक्यातील आठ गावे बोगस विम्याच्या कचा कचाट्यात सापडली आहेत. तर त्यानंतर जिंतूर तालुक्यावर अटॅक केला आहे. जिंतूर तालुक्यात सहा गावातील शेतकरी बोगस शेतकऱ्यांनी बोगस pik vima भरला आहे. तर पालममध्ये दोन व गंगाखेडमधील एका गावाचा समावेश आहे. आता इथे आपण गाव आणि तालुका निहाय शेतकऱ्याची संख्या बघूयात. पालममध्ये मजमाबाद तांडा तीनशे सत्त्याण्णव, रामापूर तांडा तेराशे पंच्याहत्तर, सोनपेठमध्ये सोनपेठ चारशे चौऱ्याहत्तर, सोनपेठ एम आठशे बारा, सखाराम तांडा तीनशे सत्तेचाळीस, भाऊचा तांडा तेराशे, कोठाळा तांडा एकशे अठ्ठ्याहत्तर, रेवा तांडा दोन हजार चौऱ्याण्णव, तुकाई तांडा दोनशे पंचावन्न आणि मुन्शीराम तांडा चारशे चाळीस. तर गंगाखेडमध्ये आनंदनगर दोन हजार तीनशे ब्याण्णव, तर जिंतूरमध्ये अंगलगाव तांडा एकशे ऐंशी, केहाळ तांडा चोवीस, लिंबाळा दोनशे चौऱ्याहत्तर, पोखर्णी तांडा तीनशे तेरा, सेवालाल नगर अडतीस, तर तेलवाडी तीनशे तीस असा बोगस शेतकऱ्याने pik vima भरलेला आहे. हा गावनिहाय pik vima बोगस शेतकऱ्याने भरलेला आहे. तर बोगस pik vima भरताना वाडी तांड्याच्या भागातील शेतीला लक्ष्य केल्याचा प्रकार समोर येताना दिसत आहे. जी नावे यादीत दिसत आहेत त्यामध्ये तांड्याची संख्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त आहे. नेमकी अशा भागातील शेती लक्ष्य करण्याचं कारण कळायला मार्ग अजून लागलेला नाही. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी बोगस pik vima भरला आहे, पीक विम्यातील बोगस शेतकऱ्यांचा अहवाल अखेर सरकारने मागवला आहे आणि यांच्यावरती आता कारवाई होणार आहे. तर हे होतं मित्रांनो छोटंसं पण महत्त्वपूर्ण अपडेट. भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.